नाही नाही तोडायची नाही बिल आम्ही गरीब आहोत एक मुलगा माझा नोकरी करतो आम्ही सहा माणसं बसून खातो आम्ही आमची दोन मुलं शाळेत आहे त्यांचा खर्च बघायचा काय आता खोलीचा खर्च बघायचा नगरपालिका जर तोडायला आली ना नगरपालिकेने माझी सोय करावी बस माझ्या मुलग्याच्या अंगात ताकद नाहीये की आता दुसरीकडे पैसे भरून भाड्याने खोली घ्यायची हिंमत नाही माझी माझी बिल्डिंग पण पडलेली आहे मी कुठे जाणार आधार म्हणून नगरपालिकेने त्याचा विचार करावा आम्ही काय तुमची मागणी लोकांना गोरगरीबांना आम्ही बेगर व्हायला जाणार नाही कारण जेव्हापासून ही बिल्डिंगचं काम चालू होतं तेव्हापासूनच अधिकाऱ्यांना माहिती होत असेल ना की इथे बाबा बिल्डिंगचं चा काम चालू आहे आणि ज्या व्यक्तीने जो अर्ज केलेला आहे त्या व्यक्तीवर पण आमची मागणी आहे तिची पण चौकशी व्हावी हो ती प्रत्येक बिल्डिंगला प्रत्येक लोकांना प्रत्येक नागरिकांना इथे त्रास देत आहे आणि मग तिचीच चौकशी अजूनपर्यंत का केलेली नाही आहे मग अधिकारी तिच्या ह्याच्यावर जर आज आले महानगरपालिकावाले आज इथे बिल्डिंग तोडण्यासाठी आलेले महानगरपालिकेकडे कोर्टाची ऑर्डर कुठे आहे आणि ह्या बिल्डिंगचा कोर्ट मॅटर चालू आहे मग जो आम्हाला कोर्ट जो न्याय देईल आम्ही कोर्टावर आमचा पूर्ण विश्वास आहे जसा बिल्डिंगला न्याय मिळाला तसाच या बिल्डिंगला पण न्याय मिळणार गोरगरीबांना आम्ही बेघर व्हायला देणार नाही ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन